आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. श्री पी.आर.पाटील यांची रायगड जिल्हा आयटीआय निदेशक संघटनेच्या अध्यक्षपदी निवड. नागोठणे, रोशन पत्की. महाराष्ट्र राज्य आयटीआय निदेशक संघटनेच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी श्री प्रशांत रामचंद्र पाटील सर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाटील सर हे आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागोठणे येथे एम एम सी पी व्यवसायाचे निदेशक म्हणून कार्यरत आहेत. विभागीय कार्यकारिणीचे अध्यक्ष श्री अनंत भंगाळे व सचिव श्री भगवान घावीट यांनी मुंबई विभागातील सर्व जिल्हाध्यक्षांची घोषणा केली व त्यात रायगड जिल्ह्याची धुरा पाटील सरांकडे सोपवण्यात आली. निवडीनंतर आज संस्थेत आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात नवनिर्वाचित अध्यक्ष श्री पी.आर.पाटील यांचा सर्व कर्मचाऱ्यांच्या व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. संस्थेचे आदरणीय गटनिदेशक श्री सिद्धार्थ भगत सर यांच्या हस्ते हा सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमात संस्थेतील निदेशक, कार्यालयीन कर्मचारी आणि मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना गटनिदेशक श्री भगत सर म्हणाले, आजचा दिवस ऐतिहासिक आहे. प्रथमच रायगड जिल्हा अध्यक्षाचा मान आयटीआय नागोठणे संस्थेला मिळाला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. पाटील सरांची निवड ही त्यांच्या कार्यनिष्ठा, नेतृत्व क्षमता आणि तांत्रिक शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची दखल आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना निश्चितच अधिक सक्षम आणि परिणामकारक आणि प्रगतशील होईल असा दृढ विश्वास आहे. त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी संस्थेचे प्राचार्य पाटील सर, प्रशिक्षणार्थी यांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.